विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आज झालेल्या अन्न पुरवठा विभाग भरती पेपरचे प्रश्न उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारत मार्ट कोणत्या देशात स्थापन करण्यात आलेला आहे? तर UAE पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेली आहे आणि हे दुबईमध्ये आहे. तर कुठे आहे? दुबईमध्ये स्थापन करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, विधानसभा सदस्य संख्या 32 कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीम या राज्यामध्ये विधानसभा सदस्य संख्या 32 आहे, सिक्कीम या राज्यामध्ये. नेक्स्ट, आझाद हिंद सेना खटला सुनावणी कुठे झाली? तर लाल किल्ला खटला येथे आझाद हिंद सेना खटला सुनावणी झालेली आहे, लाल किल्ला येथे. नेक्स्ट, खालीलपैकी कुठला धबधबा भारतामध्ये आहे? तर रिंबी वॉटरफॉल हा धबधबा भारतामध्ये आहे, म्हणजे सिक्कीममध्ये आहे. नेक्स्ट, 1889 वर्षी पंडित रमाबाईंनी स्थापन केलेली संस्था कोणती? तर शारदा सदन ही 1889ला पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेली संस्था आहे आणि ही संस्था कुठे आहे? तर ही संस्था मुंबई येथे आहे. नेक्स्ट, लोकसभा राज्यसभा अधिवेशनातील जास्तीत जास्त अंतर किती? तर लोकसभा आणि राज्यसभा या अधिवेशनातील जास्तीत जास्त अंतर 6 महिने एवढं आहे. Next, the problem of the rupee हा ग्रंथ कोणाचा आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा the problem of the rupee हा ग्रंथ आहे. नेक्स्ट, घनतेचे SI एकक काय आहे? तर kg oblique एमचा तिसरा घन. नेक्स्ट, खेलो इंडिया सुवर्णपदक महाराष्ट्राने किती जिंकले? सुवर्णपदक आहे इथे. तर खेलो इंडिया सुवर्णपदक महाराष्ट्राने 57 जिंकलेले आहेत. नेक्स्ट, पेशीचे आवरण कशाचे बनलेले असते? तर पेशीचे आवरण हे लिपिड आणि प्रथिने यांनी बनलेले असते, पेशीचे आवरण हे. नेक्स्ट, श्रावणबाळ योजनेत केंद्र व राज्यांचा आर्थिक वाटा किती आहे? तर 400 रुपये महाराष्ट्र सरकार व 200 रुपये भारत सरकार यांचा श्रावणबाळ योजनेत केंद्र व राज्यांचा आर्थिक वाटा आहे. नेक्स्ट, अर्थव्यवस्थेवर 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आले होते. चालू घडामोडी मागील 3 महिन्यातील जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर वन्यजीवन संरक्षण कायदा कधीचा आहे? तर 1972चा वन्यजीवन संरक्षण कायदा आहे, 1972चा. नेक्स्ट, भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? तर येळवंडी नदीवर भाटघर धरण आहे. नेक्स्ट, मूलभूत कर्तव्य कुठल्या घटनादुरुस्तीने समाविष्ट केली? तर मूलभूत कर्तव्य ही 42वी घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलेली आहे 1976नुसार. नेक्स्ट, हिंदुस्थानी लाल सेना स्थापना कधीची आहे? तर 13 एप्रिल 1939 ही हिंदुस्थानी लाल सेनेची स्थापना आहे. नेक्स्ट, MPIचे आयाम कुठले आहे? तर शिक्षण, आरोग्य व राहणीमान हे MPIचे आयामन आहे. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखे भारतात आणण्यासाठी किती वर्षासाठी इंग्लंड व भारत यांच्यात करार? तर एकूण 3 वर्ष इंग्लंड व भारत यांच्यात करार झालेला आहे. नेक्स्ट, भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करते? तर राष्ट्रपती हे भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक करत असतात. नेक्स्ट, महाराष्ट्र निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? तर 26 एप्रिल 1994ला महाराष्ट्र निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे, 26 एप्रिल 1994ला. नेक्स्ट, उच्च न्यायालयातील न्यायाधीश कोण नियुक्ती करतात? तर राष्ट्रपती हे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती करत असतात. नेक्स्ट, महात्मा गांधी यांच्यावर प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न नेमकं कोणत्या प्रकारे विचारण्यात आला होता हे माहीत नाही आहे. त्याचबरोबर बेरोजगारीचे प्रकार यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच सौर ऊर्जा संबंधित प्रश्न विचारण्यात आला होता.
वर्धा नदीची उपनदी तर वेणा, पोतरा, एराई, वेंबळा, निरगुडा, जाम व कार ह्या वर्धा नदीच्या उपनद्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.